नमस्कार, Nagothanya cha Vlogger YouTube चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा ब्लॉग पुन्हा एकदा देवनाथ महाराजांचे वारे जे खेळतात भाविकांच्या अंगामध्ये श्रावण महिन्यातील, तेच तुम्हाला आजच्या छोट्याशा व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी चाललोय आज कानिफनाथ महाराजांचं मंदिर आहे मराठालीमध्ये, तर तिथे आपण चाललेलो आहे. तर तोच आजचा ब्लॉग तुम्हाला व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपलं चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
नवनाथ नारायण वासुदेव. जनतारावयासी धरिला भाव. काखेत झोळी भस्माची राख.
काकेत झोळी भस्माची राख.
अंगे सारंगे भूषण विराज.
अंगे सारंगी भूषण विराज.
सारंगे भूषण विराज.
अंगी सारंगी भूषण विराज.
बोला नवनाथ महाराज की जय. रूप पाहता लोचने सुख झाले हो झाले हो साधने.
रूप पाहता लोचने सुख झाले हो झाले हो साधने.
रूप पाहता लोचने सुख झाले हो झाले हो साधने.
रूप पाहता लोचने सुख झाले हो झाले हो साधने.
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 तो विठ्ठल बरवा तो माधव माधव बरवा.
तो विठ्ठल बरवा तो माधव माधव बरवा.
तो विठ्ठल बरवा तो माधव माधव बरवा.
तो विठ्ठल बरवा तो माधव माधव.
तो माधव माधव बरवा. तो माधव माधव बरवा. बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल हो विठ्ठल आवडी. बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल हो विठ्ठल आवडी. म्हणून विठ्ठल हो विठ्ठल आवडी. म्हणून विठ्ठल हो विठ्ठल आवडी. गळा तुळशी हार माळा उभा विठ्ठल हो विठ्ठल सावळा. गळ्या तुळशी हार माळा उभा विठ्ठल हो विठ्ठल सावळा. गळा तुळशी हार माळा उभा विठ्ठल हो विठ्ठल सावळा.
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 दोन्ही हात कटेवरी उभा विठ्ठल हो विठ्ठल वेटेवरी.
दोन्ही हात कटेवरी उभा विठ्ठल विठ्ठल भेटेवरी.
उभा विठ्ठल हो विठ्ठल विटेवरी.
तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठल हो विठ्ठल भेटलो. तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठल हो
विठ्ठल भेटलो.
तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठल हो विठ्ठल भेटलो.
तुका म्हणे धन्य झालो
आज विठ्ठल हो विठ्ठल भेटलो.
आज विठ्ठल हो विठ्ठल.
भेटलो विठ्ठल हो विठ्ठल भेटलो. पावनाशी गेलो तिथं देव देव होऊन आलो. पावनाशी गेलो तिथं देव देव पाहून आलो. देव पावनाशी गेलो तिथं देव देव होऊन आलो. देव पावनाशी गेलो देव पाहून पाहून आलो. अरे विठ्ठल माझे आई चरण तुला येऊ दे. माझे आई चरण तुला येऊ दे. माझे आई चरण तुला येऊ दे.
भोजन वाढ ग माये आपल्या दुधावर साये.
भोजन वाढ ग माये आपल्या दुधावर साये.
भोजन वाढ ग माये आपल्या दुधावर साये.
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 आधी तू वाढ देवाला नंतर वाढ गोपाळा.
अधिक वार देवाला नंतर वाढ गोपाळा.
आधी तू वाढ देवाला नंतर वाढ गोपाळा.
अधिक वार देवाला नंतर वाढ गोपाळा.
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 सोळा सतरा गोपिका मुरली वाजवले काना.
सोळा सतरा गोपिका मुरळी वाजवले काना.
सोळा सतरा गोपिका मुरली वाजवले काना.
सोळा सतरा गोपिका मुरळी वाजवले काना.
मुरली वाजवले काना.
मुरळी वाजवले काना.
मुरली वाजवले काना.
मुरळी वाजवले काना.
कानाने मुरली वाजवले राधा गवळण घाबरले.
कानाने मुरळी वाजवले राधा गवळण घाबरले.
कानाने मुरली वाजवले राधा गवळण घाबरले.
कानाने मुरळी वाजवले राधा गवळण घाबरले.
राधा गवळण घाबरले.
राधा गवळण घाबरले.
राधा गवळण घाबरले.
राधा गवळण घाबरले. सावळ्या ये रे सावळ्या रामा. सावळ्या ये रे सावळ्या रामा. सावळ्या ये माझे कानोबा. सावळ्या ये माझे कानोबा. सावळ्या रे वाजव मुरळे. सावळ्या रे वाजव मुरळे. गोपाळ तुझे मंगळाधारे. गोपाळ तुझे मंगळाधारे. हरिभजनाची आवड मोठी. हरिभजनाची आवड मोठी. धावत आलो भजनासाठी. धावत आलो भजनासाठी. सावळ्या रे सावळ्या रामा.
सावळ्या रामा, सावळ्या माझ्या माळिंबा, सावळ्या माझ्या माळिंबा, सावळ्या हरे वाजव मुरली, सावळ्या हरे वाजव मुरली, गोपाळ सुखदेव मागल्या रे, गोपाळ सुखदेव मागल्या रे, गोपाळ सुखदेव मागल्या रे, गोपाळ सुखदेव मागल्या रे.
आम्ही या दैवाचे गोपाळ, आम्ही या दैवाचे गोपाळ, आम्ही या दैवाचे गोपाळ, आम्ही या दैवाचे गोपाळ. सावळ्या पद्मिनी ओवल्या तुळशीच्या माळा हो, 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 तुळशीच्या माळा हो, तुळशीच्या माळा हो, तुळशीच्या माळा हो, तुळशीच्या माळा हो. अरे तुळशीच्या माळा आमच्या कानोबाच्या गळा हो, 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 कानोबाच्या गळा हो, कानोबाच्या गळा हो, कानोबाच्या गळा हो, कानोबाच्या गळा हो. सावळ्या पद्मिनी ओवल्या तुळशीच्या माळा हो, सावळ्या पद्मिनी ओवल्या तुळशीच्या माळा हो, सावळ्या पद्मिनी ओवल्या तुळशीच्या माळा हो, सावळ्या पद्मिनी ओवल्या तुळशीच्या.